नाशिकमध्ये लोखंडी सळीने भरलेल्या आयशरला पिकअपची जोरदार ठोस, 8 जणांचा मृत्यू. नाशिक मुंबई महामार्गावरील उड्डाणपुलावर भीषण अपघात झाला आहे. लोखंडी सळीनी भरलेल्या आयशर गाडीला पाठीमागून पिकअपने जोरदार धक्का दिले. निफाडमधून देवदर्शन घेऊन निघालेल्या कामगारांवर काळाने घाला घातला आहे. मुंबई नाका आणि महामार्ग पोलीस घटनास्थळी पोहोचले असून महामार्गावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. यामुळे मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक ठप्प आहे. नाशिकच्या द्वारका उड्डाणपुलावर हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे, तर 5 जखमींमधील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर अपघातामधील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.